Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
परतीच्या पावसाचा पहिला टप्पा जो आहे तो एकवीस सप्टेंबर पासून सुरू होईल असा अंदाज हवामान विभागानं याआधी वर्तवला होता. आता त्यानुसार महाराष्ट्रामध्ये कुठल्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, जसा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता त्यानुसार महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय का, आता कुठल्या भागामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. एकूणच हवामान विभागाने आता महाराष्ट्रामध्ये असे काही जिल्हे आहेत त्यांच्यासाठी अलर्ट दिलेले आहेत. हे जिल्हे कुठले आहेत, पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे एकूणच परिस्थिती असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर जी सॅटेलाइट इमेज हवामान विभागानं जारी केलेली आहे ज्यावरून आपल्याला पावसाची सध्याची परिस्थिती कळणार आहे ते आपण पाहणार आहोत. इकडे जर बघितलं, बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे ते हळूहळू भारताच्या दिशेला सरकत आहे. मोठ्या प्रमाणात जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी या सगळे हे जे वारे आहेत बंगालच्या उपसागरातून निघालेले महाराष्ट्राच्या दिशेने सुद्धा त्या ढगाळ वातावरण त्याच्यावरून तयार झालेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर घाट परिसर असेल किंवा मराठवाड्याचा भाग असेल, विदर्भाचा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे, ज्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस पडणार असल्याचं चित्र आपल्याला इथे दिसत आहे. आता याच्यावरून जर आपण बघितलं तर हवामान विभागाने म्हणजे जे होसाळीकर आहेत यांनी काय अंदाज वर्तवलेला आहे आपण पाहणार आहोत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी घाट भागामध्ये, मराठवाड्यातील काही भागामध्ये काही तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या शक्यतेसाठी अनुकूल परिस्थिती पुढील तीन ते चार तासांसाठी दिसत आहे. यांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे की या ढगाळ वातावरणामुळे जे वातावरण तयार झालेलं आहे पावसासाठी अनुकूल आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सगळ्या घाट भागामध्ये, त्याचबरोबर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या सगळ्या भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये याचाच परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. पुढे आपण बघणार आहोत की कशा प्रकारे आता मुंबई रेन्सने याच्यावरून मुंबईमध्ये उद्यापासून पाऊस पडणार असल्याचं म्हटलेलं आहे. Rain is back in Mumbai from tomorrow once again. उद्यापासून मुंबईमध्ये पाऊस होणार असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. जे लेटेस्ट हवामानाचा जो अंदाज आहे, जे फोरकास्ट आहे, जी सॅटेलाइट इमेज दाखवलेली आहे मी त्याच्यावरून यांनी सुद्धा असंच सांगितलेलं आहे की उद्यापासून मुंबईमध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. पुढे आपण पाहणार आहोत हा परतीचा पाऊस आहे. हा जो आपण पाऊस आता सध्याच्या पावसाबद्दल बोलतोय, परतीच्या पावसाचा तो पहिला टप्पा असणार आहे. पुढे आपण जर बघितलं तर आता कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे येत्या चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्र व लगतच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. I am D मॉडेलनुसार मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, घाट भागात, कोकणात काही ठिकाणी मध्य जोरदार पाऊस पुढील चार ते पाच दिवस पडण्याची शक्यता आहे. पिकांची काळजी घेणे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. तुम्ही जर या इमेज बघितला तर इकडे आपल्याला दिसतंय पावसासाठी पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये जे आहे ते पावसाचा जोर वाढणार असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि इकडे असं सांगण्यात आलेलं आहे मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, घाट भागामध्ये, त्याचबरोबर कोकणामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे. जी काही शेतकऱ्यांची पिकं असतील ती त्यांनी या दिवसांमध्ये काढून घ्यावी, त्यांची काळजी घ्यावी, कारण पुढे हा जो पाऊस असणार आहे पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होऊ शकतं. आता जिल्हानिहाय कशा प्रकारे अंदाज दिलेले आहेत, मॅप वाईज काय अंदाज आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. जर आपण हे मॅप बघितले आजच्या दिवसाचा म्हणजेच बावीस आणि उद्याच्या दिवसाचा तेवीस तारखेचा अंदाज आहे. आपण जर बघितलं आजच्या दिवसामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र जर सोडला वरचा तर बाकी सगळ्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच सॉरी येलो अलर्ट आहे. म्हणजेच तिकडे जर आपण बघितलं तर जोरदार पाऊस या ठिकाणी पडणार आहे. पावसासाठी जे आहे ते अनुकूल वातावरण, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडणार असल्याचं चित्र दर्शवलेलं आहे. उद्या जर आपण बघितलं, उद्याच्या पावसाचा अंदाज जर आपण बघितला तर सगळ्या ठिकाणी इकडे आपल्याला दिसतंय येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच उद्या महाराष्ट्रातील प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, कोकण असेल, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या भागामध्ये उद्या जर आपण बघितलं तर मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस या सगळ्या भागामध्ये पडणार असल्याचं आपल्याला दिसतंय. आता चोवीस आणि पंचवीस तारखेला कशा प्रकारे वातावरण असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इकडे आपण बघितलं तर असे सुद्धा काही जिल्हे आहेत जिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे जिथे मुसळधार पाऊस असणार आहे. इकडे जर आपण बघितलं नांदेड, परभणी आणि हिंगोली याचबरोबर रायगड जिल्ह्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे चोवीस तारखेला. यानंतर पंचवीस तारखेचा जर आपण अंदाज बघितला, पालघर, ठाणे आणि पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे मुसळधार पाऊस होणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी पंचवीस तारखेला जर आपण बघितलं तर येलो अलर्ट आहे, जोरदार पाऊस पडणार आहे. उद्या सुद्धा जर आपण बघितलं म्हणजे चोवीस तारखेला जर आपण बघितलं परवाच्या दिवशी तिथे सुद्धा सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर एकवीस तारखेनंतर आधीच हवामान विभागानं सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. आता जो अंदाज आपण बघतोय, जे हवामान विभागाने अंदाज वर्तवलेले आहेत त्यानुसार असं दिसतंय की बावीस तारखेनंतर महाराष्ट्रातील प्रत्येक भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस पडतोय का, तुमच्या भागामध्ये सध्या कशी परिस्थिती आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.